कार्तिकेय कोल वॉशरीज विरोधात कामगारांचे आमरण उपोषण तिसऱ्या दिवशीही सुरू, प्रशासन अद्यापही शांत. यवतमाळ जिल्ह्याच्या वणी येथे कार्तिकेय कोल वॉशरीज प्रायव्हेट लिमिटेडमध्ये काम करणाऱ्या कामगारांनी कायमस्वरूपी समावेश व अन्यायकारक कामबंदी विरोधात उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर सुरू केलेले बेमुदत आमरण उपोषण आज तिसऱ्या दिवशीही सुरूच आहे. कामगारांनी न्यायहक्कांसाठी पाच ऑगस्टपासून उपोषण सुरू केले आहे. मात्र आजपर्यंत कोणत्याही प्रशासनिक अधिकाऱ्यांनी भेट देऊन कोल वॉशरीज कंपनीकडून तोडगा काढण्याचा प्रयत्न केलेला नाही. कामगारांमध्ये वाढती नाराजी असून प्रशासनाच्या निष्क्रियतेवर त्यांनी तीव्र संताप व्यक्त केला आहे. योग्य तोडगा निघेपर्यंत उपोषण सुरूच राहणार असल्याचा इशारा कामगारांनी दिला आहे.
Coal washeries private limited, Kadmana road, Wani येथील कामगारां बेमुदत आमरण उपोषणाला त्यांनी सुरुवात केलेली आहे. या आंदोलनाच्या पूर्वी या हे सर्व कामगार मागील वीस वर्षापासून, कंपनी जेव्हापासून सुरू झाली तेव्हापासून हे कामगार तिथे काम करत होते आणि त्यांच्यावर आज उपासमारीची वेळ आलेली आहे. आम्ही स्थानिक प्रशासनासोबत मान्य जिल्हाधिकारी साहेबांकडे तीनदा गेलो आणि कंपनी प्रशासनासोबत सुद्धा आम्ही या संदर्भात बैठका घेतल्या, मात्र त्या बैठकीत कुठलाही तोडगा निघालेला नाही. त्यामुळे आम्ही या आंदोलनाचं हत्यार उभारलेलं आहे आणि जर प्रशासनाने याची दखल जर घेतली नाही तर कुटुंबासमवेत आम्ही परवापासून आंदोलन करणार आहोत आणि उद्यापासून हे बेमुदत आमरण उपोषण करणार आहे.
गेल्या चार पाच दिवसाच्या पहिले आम्ही निवेदन देत राहिलो आणि गेल्या एक वर्षापासून सतत आम्ही ज्या पाठपुराव्या मागं लागलो होतो, कार्तिकेय कोल वाशरीच्या जे सर्व वर्करचे न्याय मिळावा म्हणून ग्रामपंचायतच्या वतीने भांडलो आणि एक मित्रता म्हणून त्यांना सपोर्ट दिला, परंतु या सर्व कोलवासी वर्करांच्या आजपर्यंत मागण्या पूर्ण झाल्या म्हणून आज उपोषणाला आम्ही चार लोक बसलो आहोत. मंगेश गंगाधर येटे, श्रीकृष्ण मारुती मडावी, सुहास लक्ष्मण ढवळे आणि राजू पेंदोर असे आम्ही चार लोक कामगार म्हणून बसलो आहोत आणि सर्व कामगार उपस्थिती आहे. परंतु आपल्या मीडियाच्या माध्यमातून इथल्या स्थानिक प्रशासनांना व कोलवासींना सांगू इच्छितो की जरी का ह्या आमच्या आंदोलनाला यांनी लक्ष घालून मागण्या पूर्ण केल्या नाही तर आम्ही याच्यापेक्षा दोन ते तीन दिवसाच्या नंतर आमच्या सर्व सहकुटुंबासकट इथे आंदोलन तीव्र करू, ही आपल्या माध्यमातून सूचना देतो त्यांना.